गावी फोड करून झाली आणि बेर चालू आहे बावलत आणि बैलाचं जोत बांधलेलं आहे ते बघा. सकाळ सकाळ शुभ सकाळ. स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर आजीसोबत पुन्हा एकदा सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये सकाळी स्वागत आहे. सकाळचे नऊ वाजलेत आणि मंडळी मस्तपैकी बघताय पक्ष्यांचं किलबिलाट मागे. बॅकग्राऊंड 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 <laughs> हे ओरिजिनल आहे, कुठली एडिटिंग वगैरे काय नाही. सगळं एकदम तुम्ही हेडफोन लावून ऐकलात तर एकदम भारी वाटेल तुम्हाला. एकदम शांत वातावरण आणि पक्ष्यांचा किलबिलाट अशी कोकणातील सकाळ असते रोजची. आणि आज ऊन पडलं आहे मस्त की पाऊस नाही. हे बघा सुंदर वातावरण आहे. आणि आज तारीख आहे बरोबर आठ तारीख, आठ जून. कधीची व्हिडिओ कधी पोस्ट होते सांगता येणार नाही. जसा टाईम भेटेल तसे तसे व्हिडिओ आपण अपलोड करू. हे बघा ही चवळीची पानं बघा केवढी झाली आहेत ती. आणि हे पानं जेवायला पण वापरतात आमच्याकडे. हे बघा पाकाडे. मंडळी गावी आहे ना, फोड करून झाली, पहिला पेरणी करून झाली, त्याच्यानंतर फोड करून झाली. आणि आत्ता जशी जशी कामं होत जातात तशी आता बेरीला पण सुरुवात केली नाही गावी. बेर म्हणजेच काय तर पहिली पेरणी करतात, त्याच्यानंतर फोड करतात ना, त्याच्यानंतर परत एकदा जमीन हलकी व्हावी त्याच्यासाठी परत नांगरणी करतात, त्यालाच आमच्याकडे बेर बोलतात. तर इथं बेरणी चालू आहे, तर म्हटलं तुम्हाला दाखवूया. आणि खास विषय म्हणजे जोत बांधले ना बैलाचं, मशीननी नाही नांगरत आहे, त्याच्यामुळे म्हटलं एक व्हिडिओ करून तुम्हाला दाखवूया. कारण आता सगळेजणच मशीन वापरतात, बैलाचा जोत कुठे जास्त बघायला भेटत नाही. आपण आता बावलत आहे, ही बावल आहे पूर्ण. वातावरण मग काय झालं. आणि इथं बैल बांधलेले आहेत. ही पेरणी केली आहे बघा कसे आले तो कोण.
नांगर लागतोय काय?
हा फेर आहे ना,
<laughs> बेर बेर चाललाय.
स्वतः झालं कमी झाले.
होय, जोत कमी झाले आता.
हा ये.
बैल आता नाही. मागच्या वेळी पण आमच्याच बैलांचं एक होतं.
होय, जास्त बैल नाही जाता कोणाचे, सगळ्यांनी मशीन घेतलाय ना.
स्वतः दोनच राहिले आता वाडीत.
<laughs> हो, एक दोनच बघायला भेटत, जास्त कोणाची जोत नाही.
बालचंदाची ना दोन आणि आमचं एक आणि कानाचं चारच होतं.
हां, तेवढे तेवढे तीन चारच आहेत.
दुसरं कोणतं माझ्या मागाशी नेला ते का बैल नेला ना बैल
शंकर बांधतो काय काय? ये. ही ही ही.
ते चार ते पाचच जोत आहेत.
होय, बाकी सर्व बंद.
बंद सगळ्यांचे. आमच्याकडे पाचच जोता राहिले आता. आता बेर चालू आहे, हीच मशीन आहे.
मशीन मशीन ट्रॅक्टर.
<laughs> सगळे ट्रॅक्टर घेतात, मशीन घेतात.
पण ते ट्रॅक्टर नाही परवडत.
दिवसाला हजार बाराशे रुपये घालायचे पेट्रोल.
ये चल,
मी धरतो धरतो,
धरतो तू.
गेल्या वर्षी हाकलं ना, गेल्या वर्षी हाकवायला ना
नको आता नको. गेल्या वर्षी धरला होता.
चल.
पाऊस पण गेला बघा आज,
पाऊस नाही रे,
पाऊस
गंडवला पावसानं.
पाऊस म्हणजे आता ह्या महिना कमी आहे पाऊस, म्हणजे खरा पाऊस चालू नाही आहे.
नाही, मे महिन्यात पाच का सहा तारखेपासून तर पाऊस सुरू झाला होता.
हा
पाऊस आहे.
पाऊस अजून तो हा अवकाळी पाऊस.
एवढ्या भरपूर भरपूर वर्षात म्हणजे ना एवढ्या लवकर पाऊस नाही कधी लागला.
होय, आपल्याकडेच जास्त पाऊस पडला यावर्षी.
होय, महाराष्ट्रात जास्त पाऊस पडला.
होय,
ये ही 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 राजा ही ये
तेवढासा पडत ना
ही बाई ही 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 ये ये चल पुढं ये खाली
तर राख्यादान वीर पडला नाही. वीर आहे वीर. आणि पण विहिरीत
इकडे.
कुठं आतेस?
काढा म्हटलं काय तर पाठवा.
<laughs> जातेस कुठं? कुठं आतेस?
हे टाकायला.
वरती झालं फोडलं बिडलं?
हो. हा, फोडून झालं पुरं. आता काय बेर आहे का, कधी उद्या परवा करतील. हो हो, आता हलका.
तर आता हलका आहे. हां, पाऊस पण गेला आता.
हो हो.
पाऊस गायब आहे. तिकडं पण बेर झाला, काही जणांनी बेर सुरुवात केला नाही, अजून काही जणांचा बाकी आहे बेर. असं सगळं चालतंय गावी. बघा आता वाजलेत पंधरा मिनटं तिकडून फिरून झालं. <laughs> एक फेरी झाली आपली पंधरा मिनिट. पण गावचं वातावरण आणि गावची माणसं आमच्या इकडची तरी म्हणजे असे व्हिडिओ चालू केला तरी कोण असं रागात बघत नाही किंवा काय नाही, हे प्रेमानेच बोलतात सगळीजणं. बाकी ठिकाणचं काय असतं काय माहिती नाही. माझ्या आयुष्यात जी जी माणसं भेटली ते प्रेमानेच भेटली आणि सगळी जीवाभावाची भेटली, जीव लावणारे. सगळीकडे किलबिलाट नुसता पक्ष्यांचा. आमचं पण बेर करायचं आहे पण मशीनने, कारण आता बैल नाही आमचे. ते राजा रवी होते तेव्हा आम्ही बैलानेच नांगरायचो. आता सांगितलं ना त्याने, गा वाडीत फक्त चार ते पाच जोत आहेत बैलाची, त्याच्यापेक्षा आता कोणाची जास्त जोतं नाही. ते बघ भात बघ कसं झालं आहे. यांचं काहीतरी वेगळंच चाललं आहे. बाबा बाबा कुठं चाललं आहेत ते. हा कापाय की बारका आहे? हा पण बारकाच आहे. हां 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 हे बघा अशा पद्धतीनं उतरवायचं असतात फणस.
आयडिया बघ कशी आहे ते.
कच्चा आहेत, भाजीसाठी चांगला आहे पण. हे बघ डायरेक्ट नाही तोडत, असं उतरवायचे.
काय मागं हम्म.
सगळे काढताय का? हम्म, आता वट पौर्णिमा पण आहे, फणस लागते सगळ्यांना.
आयुष नाही फाट्यावर
यांचा बघा कसा आराम चाललाय. डब्लू बघ कसं झोपलाय ते, झोपला. चल गुड नाईट, शुभरात्री, सो जाओ, चलो टाटा बाय बाय. तर इकडं आई आहे ना गरं काढते भाजीसाठी. मस्त पैकी गराची भाजी खायची आज, रविवार पण आहे. कोलिम टाकून कराय, चांगली लागेल कोलिम टाकून.
पोलीस आले राहिले.
तर काढलेले तर बघ बघ कसं केलेलं आहे ते.
मी इथं काढलेला आहे फणस थोडा. संध्याकाळचे साडेपाच वाजलेत मित्रांनो. दिवस कसा संपतो समजतच नाही, पण दिवस मोठा आहे असं वाटतं, कारण साडेसात सात साडेसात वाजले तरी उजेड असतो. इकडं वारं काहीतरी करत आहे. काय करतेस? लाकडा रे बा, लाकडा लाकडा लावते आहे.
हो.
काय तर पाऊस पण गेला की,
होय बाबा, पाऊस पण गेला रे.
पाऊस गेला. इथं काय लावलं आहे झाड, तर पाणी कुठे द्याला, सुकलं तर.
हो सुकलं.
चलो मस्तपैकी चहा वगैरे घेऊया आणि व्हिडिओ संपूया. ऊन बघ कसलं पडलं आहे आता. आणि दोन दिवस शूट आहे नवीन गाण्याचं, तर त्याचं पण बी टी एस येईल, कोण कोण असणार आहे त्याच्यामध्ये कलाकार सगळे सगळे तुम्हाला समजेलच. व्हिडिओ पूर्ण बघत राहा. आणि आपल्या राहुल घवाळी फोटोग्राफी चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आज जाऊन सबस्क्राईब करा, त्याच्यावरतीच आपला नवीन गाण्याचा व्हिडिओ येईल. गाणं ऐका आणि आपल्या प्रतिक्रिया कळवा. लवकरच सांगेन कधी येणार आहे ते सॉन्ग. लगे रहो कोकणकर आरजी के साथ. मंडळी थेट कोकणातून, सांगू नका कोणाला. हम्म.
नको मग मी सकाळी खाल्लं.
बटर का मंडळी चहा प्यायला या.
शे.
आमच्याकडे आला तर तुम्हाला कालीच चहा भेटेल, कोरी चहा आणि ठोस आहेत आज. तर या मस्तपैकी ठोस आणि चहा प्यायला.
हम्म.
तर मंडळी आजचा हा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो आपले व्हिडिओ माहिती आहे तुम्हाला, ठरवून काय नसतं. एकदा सुरुवात केली नमस्कार मंडळी म्हटलं की असा रावण मारला की व्हिडिओ झाला. पण आमच्या इकडचे माणसं खूप सपोर्टिव्ह आहे सगळेजण, म्हणजे असं कोण हे करत नाही. सगळेजण व्हिडिओ चालू केला की बोलतात चालतात मस्तपैकी मजा मस्ती ही चालूच असते. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल माझे. आणि मंडळी लवकरच लवकर आपले एक लाख सबस्क्रायबर होऊ देत. आणि कोणी चॅनलवरती नवीन सबस्क्राईब करा. माझंसुद्धा एक स्वप्न आहे की मलासुद्धा सिल्वर प्ले बटम बटम भेटावं कोकणकर आरजी या नावाने. हे तुम्हीच मला इथपर्यंत आणलं आहे, त्यापुढे पण तुम्हीच मला घेऊन चला. तर व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ येतील आपल्या चॅनलवरती. काही जण बोलतात गावाकडचेच व्हिडिओ टाक घरचे वगैरे, जसं पॉसिबल होतं तसे व्हिडिओ टाकत राहीन मी, जसं मला जमेल तसं. लवकरच आपण एक नवीन गाणं घेऊन येतो आहे आपल्या राहुल घवाळी फोटोग्राफी या चॅनलवरती. कोणी सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर तिकडे जाऊन सबस्क्राईब करा. तिथे आपल्याला तुम्हाला नमन शक्तितुरा कोकणातील बघायला भेटेल, वेगवेगळ्या बुवांची गाणी वगैरे ऐकायला भेटेल तुम्हाला. तर चला हा व्हिडिओ इथं थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लगे राहू कोकणकर आरजी के साथ. थेट स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चला टाटा बाय बाय.